नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक घरगुती आणि आरोग्यासाठी उपयुक्त अशी तांदूळजा भाजी. हे बघा, सर्वप्रथम मी भाजीला निवडून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजीला निवडून घ्यायचं आहे. ही भाजी फारशी प्रसिद्ध नाही, पण तिचं औषधी महत्त्व खूप मोठं आहे. ग्रामीण भागात ही भाजी खास करून पावसाळ्यात बनवली जाते. तांदूळजा भाजी ही एक रानभाजी आहे आणि ती पचनासाठी उपयुक्त आहे. ही भाजी निवडते वेळेस कवळे कवळे देठ घ्यायचे, जाड प्रकारचे देठ असतात ते अजिबात घ्यायचे नाही. आपली सर्व भाजी हे बघा निवडून झालेली आहे. याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यात मी थोडं मीठ टाकलेलं आहे. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता मी ही भाजी यामध्ये टाकून घेत आहे. धुतलेली सर्व भाजी यामध्ये टाकून घ्यायची आहे. चमच्याच्या साहाय्याने याला एकदा हलवून घेऊया आणि झाकण ठेवून पाच मिनिटे आपण असंच ठेवूया. पाच मिनिटे झालेली आहेत. आता मी झाकण उघडत आहे. आता ही भाजी आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. डिशमध्ये काढलेली भाजी मी आता थंड पाण्यामध्ये टाकणार आहे आणि दोन तीन मिनिटांनी ही भाजी पिळून घेणार आहे. दोन तीन मिनिटे झालेली आहेत. आता मी या भाजीला पिळून घेत आहे. गच्च पिळून घ्यायचं आहे, यामध्ये पाणी ठेवायचं नाही. ही भाजी चवीला खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा. जर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर तुम्ही ही भाजी जरूर खा. तसेच या भाजीला प्रत्येक भागामध्ये काही वेगळं नाव आहे, म्हणजे कुठे तांदूळजा, कुठे tandulkunjra आणि कुठे tandali असेही या भाजीला म्हणले जाते. हे बघा, अशा प्रकारे ही भाजी आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे.
भाजी मोकळी करून झालेली आहे. एका कढईमध्ये आता मी तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर एक सहा ते सात लसूण पाकळ्या ठेसून घेतल्या होत्या, ते मी यात टाकत आहे. याला एक दोन मिनिटे परतायचं आहे. एक दोन मिनिटे झालेली आहेत आणि याला हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. आता मी यात मिरचीचं वाटण टाकत आहे. सहा सात मिरच्या आणि चार ते पाच लसूणच्या पाकळ्या थोडंसं तेल टाकून मी गरम करून घेऊन त्याला मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं, त्याचंच हे वाटण आहे. याला पण आपल्याला दोन ते तीन मिनिटे परतायचं आहे. मिरच्या भाजून घेतल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. दोन तीन मिनिटे झालेली आहेत आणि मी आता ही tandulja chi bhaji यामध्ये टाकून घेत आहे. यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट हे ओबडधोबड असावं, म्हणजे मोठाड. तीन ते चार चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. ज्या काही रानभाज्या किंवा पालेभाज्या असतात त्याला थोडंसं मोटाड साईजचं शेंगदाण्याचं कूट टाकलं ना की भाजीला छान टेस्ट येते, चवीला भाज्या खूप छान होतात. मिक्स करून घेऊयात. आणि आता याला दोन मिनिटे आपण झाकून ठेवणार आहोत. स्लो फ्लेमवर ठेवायचं आहे. दोन मिनिटे झालेले आहेत. आता मी यात चवीनुसार मीठ टाकत आहे. परतून घेऊयात.
आता परत एकदा तीन ते चार मिनिटे आपल्याला झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. स्लो फ्लेमवर भाजी शिजवायची आहे. हे बघा, तीन ते चार मिनिटे झालेले आहेत आणि आपली भाजी बनून तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.